नमस्कार मंडळी, the real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या किंवा येत्या काळात CNX finance, bank Nifty आणि निफ्टी 50चे काही लेवल्स. तर मित्रांनो, काल आपण डिस्कस केलं होतं की खूप अशी बाण असा निघालेला कॅन्डल झालेला आहे डेली टाईम फ्रेमवर, पण पूर्ण ते इरेज केलं. दुपारच्या वेळेस वाटलं की ब्रेकआउट दिला, पण तो ब्रेकआउट सक्सेसफुल झाला नाही. तो फेकआउट होऊन मार्केट पुन्हा खाली आलेला आहे आणि ऑलमोस्ट साईडवेजसारखंच झालं. एक दोन ठिकाणी आपल्याला खूप छान असे मिळाले पॉईंट्स. एका ठिकाणी तर पुटची प्राईस 200-300 पॉईंट वाढली. तर आता अगोदरचा जो सपोर्ट आहे म्हणजे 10 सप्टेंबरचा 50,966, म्हणजे 50,000च्या आसपास जाऊन येऊन मार्केट तिथंच थांबलेलं आहे, म्हणजे 51,000च्या आसपास मार्केट येऊन तिथंच थांबलेलं आहे. 10-15 पॉईंट इकडे तिकडे आपण चालू शकतो. आता बघा ना, बरोबर क्लोजिंग 51,010ला दिलेली आहे. आपण जर डावजोन्स बघूया, जर USचं मार्केट, मोस्टली US मार्केटला आपण फॉलो करतो, तर डायरेक्ट गॅप डाऊन झालं. 1 मिनिटाच्या कॅन्डलवर आपण बघूया, डायरेक्ट गॅप डाऊन झालं आणि कंटिन्युअस फॉल झालं. म्हणजे जे लोक इथं बसले होते सगळ्यांचे स्टॉपलॉस ह्यासुद्धा मार्केटने खाऊन टाकले. बरं ठीक आहे, म्हणजे आपलंही उद्या चान्सेस आहेत की निफ्टी बँककडून चान्सेस आहेत की आपलेसुद्धा डेली टाईम फ्रेमवर बघितलं तर गॅप डाऊन होण्याचे चान्सेस आहेत उद्या. जर ह्या US मार्केटला बघितलं तर उद्या आहे, हा खूप छानसा सपोर्ट आहे. पण इथे एक 50,482, 50,482 खूप मोठा सपोर्ट आहे. जर गॅप डाऊन झालं समजा इथे झालं, म्हणजे आपण जर बघूया 50,775, 746च्या आसपास गॅप डाऊन झालं, म्हणजे जवळजवळ 300 पॉईंट गॅप डाऊन. काही काही होऊ शकतं मार्केटमध्ये, खास करून निफ्टी बँकमध्ये काही चान्सेस आहेत. तर समजा इथे गॅप डाऊन झालं तर मार्केट खाली येईल, मार्केट खाली येईल आणि 50,500ला येण्याचा प्रयत्न करेल. आणि खूप दिवस झालं मार्केट वरती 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 थांबलं, खाली आलं. इथे जे लोकं होती ह्या लोकांचा स्टॉपलॉस मार्केटने खाल्लेला आहे इथपर्यंत. पण अजून आता ही लोकं अजून खूप खुश आहेत. <laughs> तर ज्यांनी इथे कॉल बाय केलेले आहेत किंवा फ्युचर बाय केलेले आहेत अजून ते खूप खुश आहेत. तर मार्केट आपल्याला येत्या काळात इथपर्यंत येण्याचे चान्सेस दिसत आहेत, ते जवळजवळ 49,774.
पण ते सरळ सोट येणार नाही. या उद्या किंवा शुक्रवारी, गुरुवारी किंवा शुक्रवारी मार्केट छान अशी मुवमेंट देतं. तुम्ही बघत असाल हा जो दिवस होता हा दिवस रेड कलर फ्रायडे, जर इथे बघत असाल हा पण फ्रायडे आहे. जर इथे बघत असाल वेनसडे, त्यानंतर आपण इथे बघूया फ्रायडेला कुठे मुवमेंट दिली आहे का, मंडे, फ्रायडे बघा फ्रायडेला खूप छान जास्त मुवमेंट देत असतो मार्केट. जर तुम्ही बघितलं असाल तर आता सगळे फ्रायडे फ्रायडेच होते. हा पण फ्रायडे आहे. हा कोणता बघूया, ट्यूजडे. हा कोणता बघूया, ट्यूजडे. आणि हा कोणता बघूया, ट्यूजडे. वा, ट्यूजडेला पण देतं, म्हणजे ट्यूजडेला निफ्टी फायनान्सची एक्सपायरी असते ना, त्याच्यामुळे. फ्रायडे हा कुठे आहे, हा फ्रायडे बघा, फ्रायडेला पण मुवमेंट दिली, थर्सडेला नाही मुवमेंट दिली, वेनसडेला जबर जबर मुवमेंट दिली. असो, तर उद्या मार्केट जर गॅप डाऊन झालं, आपण तीन कंडिशन जशा वेळेला जसं बघतो आपण त्या तीन कंडिशन बघूयात. 50,739च्या इथे जर गॅप डाऊन झालं तर मार्केट खाली येण्याचे चान्सेस आहेत. तर ही जी लोकं आहेत 50,482, इथं ह्या लोकांना उडवायचे चान्सेस आहेत, कारण की हे खुश आहेत. म्हणजे आपण 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर बघूया तर ह्या लोकांना उडवायचे चान्सेस आहेत. जवळजवळ 50,390, नंतर खाली आहे 49,781 इथपर्यंत येण्याचे चान्सेस आहेत. पहिले टार्गेट आहे, जर गॅप डाऊन झाला इथेच तर पहिले टार्गेट हे कंप्लीट होईल आणि डायरेक्ट खाली येईल आणि मार्केट पहिल्याच एकच कॅन्डल 100-200 पॉईंट बनवायचे चान्सेस असतात, तर इथपर्यंत मार्केट येऊ शकतो. आणि जर समजा गॅपअप वगैरे गॅप डाऊन वगैरे काही नाही झाला तर इथेच ओपन झाला तर आपलं परत वरती जाण्याचे चान्सेस आहेत, कारण की निफ्टी 50 हायर हाय बनवला, पण अजून आपला बँक निफ्टी वरती अजून गेलाच नाही आहे, एवढा अजून गेलाच नाही आहे. जवळजवळ 53 to 44 हाय आहे, तो तिथपर्यंत अजून गेला नाही आहे. जर तिथेच झाला ओपन तर कदाचित चान्सेस वरचे आहेत. आपण दोन्ही कंडिशन्स बघूयात. आणि जर गॅपअप झाला, डायरेक्ट गॅपअप झाला, म्हणजे समजा आता उलटंही होऊ शकतं, डायरेक्ट 51,408च्या इथं गॅपअप झाला तर मग परत हा गॅप फिल म्हणजे वरती 51,736 फिल करायचे चान्सेस आहेत, कारण की ही जे आहे 51,513, 51,500 राऊंड लेवल आहे किंवा PSY level आहे, सायकोलॉजिकल लेवल आहे, तिथे खूप मार्केट अपडाऊन करतं तिथे. आणि ही इथे मार्केट आलं तर कदाचित मार्केट थोडंसं अडकू शकतं, कारण की अगोदर पण बघा ना इथेच भांडण झालं, इथेच भांडण झालं, भांडण म्हणजे सेलर आणि बायर्सचं, तर इथेही थोडंसं अडकू शकतो. ठीक आहे, त्यानंतर बघूयात आपण निफ्टी 50चे काही लेवल्स. निफ्टी 50मध्ये बघितल्यावर हां, तर आपल्या काही लेवल्स होत्या ह्या मार्केटने केल्या, म्हणजे मार्केटवरती गेलं, इथूनच इथेच ओपन झालं आणि सपोर्ट घेऊन वरती गेलं आणि रेजिस्टन्स बिकम आता हा थांबला आहे. ठीक आहे, तर मी म्हणालो की इथपर्यंत येऊ शकतं तर आलं होतं. तर आता आपण ह्या लेवल्स उडवूयात आणि पुन्हा बघूयात. आता जसं पुन्हा सेम डाव जोन्स जसा गॅप डाऊन झाला, हाही गॅप डाऊन होण्याचे चान्सेस आहेत. जर इथपर्यंत 24,812 गॅप डाऊन झाला तर पुन्हा हे 24,756 येण्याचे चान्सेस आहेत. 24,756ला जर ब्रेक केला तर मार्केट पुन्हा इथपर्यंत 24,681च्या आसपास येण्याचे चान्सेस आहेत. आणि किंवा दुसरा आहे 24,598. आणि उद्या निफ्टी 50ची एक्सपायरी आहे, तर चान्सेस आहेत उद्या मुवमेंट देण्याचे मार्केट. आणि जर गॅप डाऊन झालं तर हे, आणि जर गॅप अप झाला, गॅप अप होण्याचे चान्सेस फार कमी आहेत, तरीसुद्धा गॅप अप झाला तर 25,000च्या इथपर्यंत गॅप अप व्हायला पाहिजे, जेणेकरून रातोरात ज्यांनी सेल करून ठेवलेले असेल त्यांचे स्टॉपलॉस हिट होतील आणि परत मार्केट आपल्या मार्गाला येईल. मार्गाला म्हणजे खाली. वरती जाताना आपण बघू शकतो की मार्केट कोणत्या पद्धतीने वरती चाललं, म्हणजे कोणता पॅटर्न बनवतो, डब्ल्यू पॅटर्न बनवतो का हेड अँड शोल्डर पॅटर्न बनवतो की फ्लॅग अँड पोल पॅटर्न बनवतो. ह्या पॅटर्न बघून आपण डिसाईड करू शकतो की वरती चाललं की नाही. पण मोस्टली सगळे चान्सेस माझे तरी खाली मार्केट जाईल असं मला वाटतं. चला CNX फायनान्सकडे बघूया आपण. CNX फायनान्समध्ये पण मी सांगितलं की बघा हे इथेच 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 आहे, तर तो मार्केटने सुद्धा इथेच हे केलं, मी काही केलं नव्हतं हे. चला पुन्हा आपण 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर येऊयात आणि हे बघूयात. हा आहे आपला रेजिस्टन्स 23,718 आणि त्यानंतर आपला जो सपोर्ट आहे 23,560. 23,560 हा खूप असा स्ट्रॉंग सपोर्ट दिसतोय, पण उद्यासुद्धा पुन्हा मार्केट 23,500ला येण्याची शंका आहे, म्हणजे येऊ शकतं डायरेक्ट 23,500ला जर मार्केट गॅप डाऊन झालं तर पुन्हा पुन्हा मार्केट खाली येण्याचे चान्सेस आहेत. पहिलं टार्गेट असेल 23,44444, हां मस्त नंबर आहे <laughs> 23,444. तर इथपर्यंत येण्याचे चान्सेस आहेत. आणि जर ह्यालाही ब्रेक केला, म्हणजे तिथूनच हळूहळू हळूहळू ब्रेक केला, म्हणजे कसा ब्रेक करतो बघा, कधी कधी काय होतं मार्केट हळूहळू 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 असं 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 केलं आणि एकदम जोरात ब्रेक करतो, तर असेही ब्रेक होण्याचे चान्सेस आहेत, ब्रेकडाऊन. आणि हा आहे आपला 23,288, 282. तर 23,282च्या इथपर्यंत मार्केट येण्याचे चान्सेस आहेत जर गॅप डाऊन झाला आणि इथे आला तर. आणि जर गॅप अप झाला तर 23,718 परत माझ्या मते हा रेजिस्टन्स म्हणून ॲक्ट होऊ शकतो आणि परत मार्केट तिथेच थांबू शकतं. ठीक आहे. तर मला तेच म्हणायचं की जर समजा मार्केट तुम्हाला कधी कधी वन वे मार्केट डायरेक्शन, म्हणजे एकाच साईडला मार्केट जातं कंटिन्युअस आणि एकाच साईडला मार्केट वरती पण जातं कंटिन्युअस, तर मार्केट तुमचे पैसे घेण्याचं काम करतं. तर स्वतःचे नियम ठरवा आणि त्याप्रमाणेच एंट्री घ्या. आणि ह्यानंतर आपल्या ज्या यूट्यूब व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, फुकट आहे. आणि जे मी ज्ञान <laughs> देतो हे सुद्धा फुकट आहे. बिंदास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.